नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरचीची एक तोंडी लावण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीची थोडंसं ठेचा म्हणता येईल किंवा भाजी म्हणता येईल हे करणार आहे. तर आपण ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि कट केलेल्या आहेत. हे स्वच्छ धुवून आता कट करून घेणार आहे. तर हे अशा प्रकारे आपण मिरची कट करून घेतलेली आहे आणि एक गड्डी लसणाची सोलून घेतली आणि हा एवढा लिंबू घेतलेला आहे. तर आता आपण याच्यासाठी मोहरी 1 चमचा घेतलेला आहे आणि जिरे अर्धा चमचा घ्यायचा आहे. तर हे दोन्ही आपल्याला खलबत्त्यामध्ये छान असं कुटून घ्यायचं. हे जिरे घेतलेले आहे. हे अशा प्रकारे आपण एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. काढून घेऊ याला आता. तर भांडं ठेवलेलं आहे, तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला याच्यात. 2 चमचे तेल टाकते, हिंग टाकते चिमूटभर. नंतर हा लसणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत ते टाकणार आहेत आपण. नंतर हे मोहरी, जिरे आणि थोडंसं धने पावडर आहे ते टाकून घेते आणि हळद टाकायची आहे थोडीशी. छान परतून घ्यायचं याला पण. आणि आपण मिरची जी कट करून घेतलेली होती ती मिरची आता लगेचच याच्यामध्ये टाकून घ्यायची. मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि छान आपल्याला असं मंद गॅसवर 5 मिनिट तेलामध्ये चांगलं असं परतून घ्यायची, मिरची नरम होईपर्यंत. त्याच्यानंतर आपल्याला हा अर्धा लिंबू आहे तो लिंबू पिळून घ्यायचा याच्यावर.
छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिरची आपली चांगली एकदम शिजून एकदम बघा अशी छान तयार झालेली आहे. तर काढून दाखवते तुम्हाला आता. तर हे अशा प्रकारे आपली तोंडी लावण्यासाठी मिरचीचं लोणचं म्हणा किंवा मिरची शिजवलेली मिरचीची भाजी वगैरे काही म्हणू शकता, ते आपली तयार आहे. मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Cooking Marathi Tadka. आणि बेल आयकॉन पण दाबत जावा, म्हणजे तुम्हाला नेहमी माझे नोटिफिकेशन मिळत राहतील व्हिडिओचे. Thank you.